सर, मला सांगा, अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. यामध्ये किती जणांचा मृत्यू झालेला आहे आणि किती जण जखमी झाले आहेत? काय सविस्तर माहिती आहे?
पंढरपूरहून आलेले 12 वारकरी भाविक इथं काळी पिवळी गाडीने जात होते आणि दुर्दैवाने ड्रायव्हर गाडी चालवताना समोर दुचाकी आणि त्यामुळं रस्त्याच्या खाली गाडी गेली आणि विहिरीमध्ये गाडी पडली. त्यामध्ये एकूण 12 व्यक्ती होते. त्यापैकी 5 जण जे आहेत तर त्यांच्यावर उपचार चालू आहेत. 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबत पुढील जे उपचार आहेत तर त्याबाबतसुद्धा हे केले आहे. आणि मुख्यमंत्री मोदयांनी फोन केला होता, त्याबाबत विचारणा केली आहे. सद्यस्थितीमध्ये बचाव कार्य सुरू आहे आणि जे जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत.
चालक जो आहे तो ताब्यात घेतलाय पोलिसांनी की कशा पद्धतीने चालक?
चालक सध्या स्थिती
अपघात कशामुळे घडला सर? कशामुळे झाला अपघात?
सद्यस्थितीमध्ये तपासणी सुरू आहे. जेव्हा विचारणा होईल त्याच पद्धतीने स्पॉटचा पंचनामा, त्यानंतर त्यामध्ये डिटेलमध्ये सांगण्यात येईल.
सर, रोडच्या कडेलाच विहीर आहे, याची पण आपण काही चौकशी करणार आहोत?
कठडे नव्हते सर रोड.
हां, त्याची चौकशी करूया. जी विहीर आहे त्याचं क्षेत्र कठडे करणं अपेक्षित होतं, त्याची आपण तपासणी आणि पाहणी करू.
Thank you sir.